हॅलो दोस्तो, हॅलो मित्र हो, नमस्कार. स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ दोस्तो संपूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा. दोस्तो, आज मी एक महत्त्वाचा टॉपिक घेऊन आलेला आहे, विषय घेऊन आलेला आहे आणि तो विषय असा आहे की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपले युगपुरुष यांना संपूर्ण जग महामानव मानून, युगपुरुष मानून त्यांच्या विचारांना जग एक्सेप्ट करत आहे. परंतु काही मनुवादी पिल्लावडीची लोकं आपल्या भारतामध्ये आणि ते मनुवादी कशा पद्धतीने जगत आहेत, त्यांच्यावर पण बाबासाहेबांचे उपकार आहेत बरं. त्यांचा पण बाप कुठंतरी बापच लागतो हा, तरी पण त्यांना पण जगण्याचे स्वातंत्र्य आहे, त्यांना पण मनुष्य म्हणून जगता यावे यासाठी त्यांना पण सोयीसुविधा आहेत. परंतु त्यांचा गैरफायदा घेऊन ते बाबासाहेबांच्याच विचारांवर मनुवादी आक्रमण करत असतात आणि याचाच कुठंतरी ते अपमान करीत असतात बाबासाहेबांच्या विचाराचा. तर यांचे विचार, मनुवादी विचार हे आजही मरण पावलेले नाही आहेत, कारण संपूर्ण माणसालाच या जगामध्ये आपापल्या पद्धतीने जगण्याचा स्वातंत्र्य आहे. परंतु कोणी कोणी म्हणजे कोणी कोणी देशद्रोही असतात, कोणी कोणी देशप्रेमी असतात. तशाच पद्धतीने हे देशद्रोही समजावे आणि ह्या गोष्टीमुळे बरं बाबासाहेबांच्या विचारांवर काही फरक नाही पडणार. फक्त फरक कोणावर पडेल तर बाबासाहेबांचे जे अनुयायी आहेत त्यांच्यावर. आणि त्यांचा उद्देश, मनुवादी पिल्लावडीच्या लोकांचा उद्देश हाच असतो की बाबासाहेबांच्या अनुयायांना कुठंतरी त्यांचा काळ, वेळ आणि पैसा हे दोनही वेस्ट, फालतू, व्यर्थ जावेत, कुठंतरी तेही कुठंतरी अटकून राहावेत आणि चांगले कार्यामध्ये चांगल्या धर्मा अनुसरण करता करता ते कुठेतरी अटकून पडावेत, ह्याच उद्देशाने ते बाबासाहेबांच्या कोणत्याही गोष्टीचा असो अवमान करीत असतात. बाबासाहेबांचे कार्य इतके महान आहे कारण की बाबासाहेबांना समजण्यासाठी पुण्यच असावे लागते दोस्तो. आणि आपण तर बाबासाहेबांचे अनुयायी आहोत, आपण बाबासाहेबांना मानतो, तर हे आपले पुण्य समजावे आणि पाप कर्मापासून विरत राहून अजून अजून कुशल कर्मामध्ये पारंगत व्हावे यासाठी आपली ही जबाबदारी आहे की आपण धम्माला समजावे, दान आणि सेवा याचे महत्त्व समजून बाबासाहेबांच्यासुद्धा विचारांप्रमाणे वागून संघटित राहून. मेन गोष्ट कशी आहे, मुख्य उद्देश असा आहे बाबासाहेबांच्या विचारांचा की त्यांना आपल्या समाजाविषयी हमेशा एक इच्छा होती, आशा होती, ती हीच की माझा समाज संघटित राहील आणि समोर देशामध्ये जे सर्व लोक, जे बहुतांश लोक जे दुःखी कष्टी आहेत त्यांचेसुद्धा दुःख कमी करण्याचा धम्म हा मार्ग सर्वांपर्यंत पोहोचेल आणि यामुळे देशाचे आणि जगाचेही कल्याण होईल. तर अशा पद्धतीने बाबासाहेबांचे विचार हे आपण समजावे आणि आपण धम्मानुसार वागावे. दान करणे आजही बरेच आपले अनुयायी लोक दान करण्यामध्ये मागास आहेत. जे पण असो, 50 रुपये, 10 रुपये, जे पण असो, आपल्या कमाईतला कमसे कम 10% हिस्सा तरी आपण धम्मासाठी खर्च करावा. ही महत्त्वाची गोष्ट इथे मी सांगू इच्छितो. धम्मकार्य करता करता आपले कुशल कर्म वाढतील आणि दानकर्म करता पुण्य वाढतील. तर अशा पद्धतीने हे आपण समजावे. ते अपमान करतात मनुवादी लोक बाबासाहेबांच्या पुतळ्याचा वगैरे. बाबासाहेबांचा पुतळा बरं कुठं त्यांच्या बापाच्या हद्दीत आहे का? नाही ना. तरी पण त्यांना कसं म्हणजे जी दुसऱ्याची आहे जागा त्यांच्या मनात ती पण खटकते. तर अशा पद्धतीचे लोक असतात दोस्त हो. एक उदाहरण सांगतो मी तुम्हाला. 2 वर्ष झाली मी एका रूममध्ये राहतोय, परंतु 2 वर्ष झाली त्या कपड्यांना, माझे कपडे असेच रूमच्या बाजूला टांगलेले असतात आणि तिथं म्हणजे कोणीच काहीच नाही करू शकत, म्हणजे आगबीग लागण्याचा काही खतराच नाही आहे. तरी पण 2 वर्षानंतर एक माझ्या रूमच्या बाजूला एक लेडीज आली आणि ती नंतर मग ते एक्सेप्टही केलेले आहे की नुकसान भरपाई देईन म्हणून. परंतु बघा, लोक जळणारे लोक असे असतात की त्या ठिकाणी जे कपडे जे निश्चिंत गॅरंटीनं विश्वासार्हनं चांगले राहू शकतात तिथंसुद्धा माझे कपडे जाळण्यात आले. माझी आई आणि माझे असे 2-2.5 हजार रुपयाचे नुकसान झालं. आता बघू ते देतात की नाही देत, तर पण लागू तर झाले, म्हणजे एक्सेप्ट तर केलं आहेच, मान्य आहे त्यांना नुकसान भरपाई देईन म्हणून. तर अशा पद्धतीचे लोक असतात.
दोस्त हो, आपल्या जवळच असतात मग जळणारे लोक आणि पिळणारे लोक. तर अशा गोष्टीला तुम्ही समजा आणि बाबासाहेबांचे सच्चे अनुयायी बना. राजकारणात काय होतं आहे, धम्मामध्ये काय होतं आहे, पाली भाषेविषयी महत्त्व समजा. आपल्या मुलांना चांगले संस्कार घाला. आपला भाऊ समजून, एक छोटासा किंवा आपला मित्र समजून किंवा आपला मुलगा समजून, माय बहिणी हो, तुम्ही हे मुलाचे विचार तुम्ही समजा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि माझे विचार कसे वाटतात ते कमेंटमध्ये सांगा जरूर, नक्की. तुमचं स्वागत आहे. आणि अशा पद्धतीने दोस्तो, जगाचा उद्धार करता आपला मायबाप डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर आणि आपली माय माता रमाई यांचे उपकार कधीही कोणतेही वाईट कर्म न करता सदैव दक्ष राहून जागरूकपणे धम्म बुद्ध धम्म संघ यानुसार वागण्यामध्ये वेळ खर्च करा आणि यातच आपले सार्थक आहे. ज्या कष्टानं माता रमाईनं बाबासाहेबांचा संसार उभा केला आणि अतिशय खंबीरपणे जगून दाखवलं, ती एक प्रेरणा आहे मायबाप हो. हे मनुवादी लोक काय समजणार आहेत आपल्या ह्या रमाईला? हे मनुवादी लोक काय समजणार आहे आपल्या बाबासाहेबांना? परंतु जग आपल्या मायबापाला समजतोय, हीच गोष्ट मोठी आहे. मनुवादी लोक एक प्रकारचं व्हायरस असल्यासारखे या देशात आहेत आणि राहतीलही, तरी पण त्यांवर चोख उत्तर म्हणून हे आपले विचार आपण संघटित राहून याविषयी सदैव धम्मकार्य करण्यासाठी सदैव संघटित राहून कुशल कर्म करण्यासाठी वेळ घालवावा. आपले मायबाप दुःखी कष्टी होऊन आपल्यासाठी जीवन जगतात, तर त्यांचे उपकार फेडण्यात तथा बुद्ध धम्म संघ समजण्यातच खरा आपल्या जीवनाचा सार्थक आहे असे समजा, असे मी इथं तुम्ही समजाल ह्या गोष्टीला, असे मी आशा बाळगून या गोष्टीला इथंच थांबवतो आणि माझा व्हिडिओ इथं व्हिडिओला इथं पूर्णविराम देतो. तर व्हिडिओ कसा वाटला जरूर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. दोस्तो, तुमचे बहुत बहुत आभार माझे व्हिडिओ ऐकत्या तर. जय भारत, जय भीम.